मंडळी, दोन हजार सोळा मध्ये रिलीज झालेल्या सैराटनं जगासमोर जातीयवाद आणि त्यातून होणाऱ्या हत्याकांडाचं भयान वास्तव जगासमोर मांडलं होतं. पण त्यानंतरही महाराष्ट्रातल्या अनेक भागातला जातीयवाद तितकाच धगधगत राहिलेला पाहायला मिळतोय. मागच्या बऱ्याच वर्षांपासून आंतरजातीय विवाहातून किंवा प्रेम प्रकरणातून मुला मुलींचा बळी दिला जातोय आणि असंच एक प्रकरण सध्या लातूरात घडलंय. पण वाल्मिक कराडच्या दुसऱ्या पत्नीच्या न्यूजमुळे माध्यमांमध्ये या प्रकरणाची जास्त चर्चा झाली नाही. ना कोणत्या लोकप्रतिनिधीने त्याबद्दल आवाज उठवलाय. कदाचित त्यातून राजकारण साधता येत नसल्यामुळे दरम्यान लोकप्रतिनिधीची दुटप्पी भूमिका विचार करायला लावणारी असल्याचं मत स्थानिकांकडून व्यक्त केलं जात आहे. तिथं प्रेम प्रकरणातून एका गरीब कुटुंबातील तरुणाची हत्या करण्यात आली आहे. दोन महिन्यांपूर्वी त्याला बेदम मारहाण झाली होती. दोन महिने कोमात राहिल्यानंतर त्याचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणातील दोषी लोक अद्याप फरार आहेत आणि तरुणाच्या कुटुंबांना न्यायव्यवस्थेकडून न्यायाची अपेक्षा आहे. पण हे सगळं प्रकरण नेमकं आहे तरी काय, त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, ज्याची हत्या झाली त्या तरुणाचं नाव माऊली सोट. तो फक्त अठरा वर्षांचा होता आणि जिच्यावर त्याचा जीव जडला ती त्याची प्रेयसी वीस वर्षाची. दोघांची लहानपणापासून ओळख, दोघांचं घरही शेजारी शेजारी, त्यामुळे तेव्हापासून दोघांनी एकमेकांना पाहिलेलं, एकमेकांच्या आवडीनिवडी जाणून घेतलेल्या. पण दोघांची शाळाही सोबत झाली आणि पुढच्या शिक्षणासाठी दोघांनी टाकळी सोडून लातूर गाठलं. माऊली I T आयचं शिक्षण घेत होता तर त्याची प्रेयसी पदवीचं. इथेच दोघांच्या ओळखीचं प्रेमात रूपांतर झालं. ते दोघे जसे तरुण होत गेले तसे ते एकमेकांच्या प्रेमात कसे पडले हे त्यांचं त्यांनाच कळलं नाही. गेल्या एक वर्षांपासून दोघांमध्ये अनेक गोष्टी घडल्या. डिजिटलच्या जमान्यात सुद्धा ते दोघे एकमेकांना प्रेमपत्र पाठवून आपलं प्रेम व्यक्त करत होते. जीवन मरणाच्या शपथा खात होते. एकमेकांना भेटून रोज बोलणं देखील नित्याचं ठरलेलं होतं. पुढे जाऊन आपण लग्न करून सुखी संसार करण्याचं स्वप्न त्यांच्या डोळ्यात होतं. मुलगी अनेकदा माऊलीकडे पळून जाऊन लग्न करण्याचा तगादा लावायची. त्या प्रेमाच्या भरवशावर त्यांनी भविष्यातील सुखी आयुष्याची स्वप्न पाहिली होती. पण पुढे जाऊन त्यांच्या प्रेमात जात आडवी येणार आहे याची त्यांना जराही कल्पना नव्हती. दरम्यान दोघांच्याही प्रेमाला कोणाची तरी वाईट नजर लागली आणि दोघांच्या घरी त्यांच्या प्रेमाचा भांडाफोड झाला. त्यावेळी दोघांच्याही स्वप्नाचा भ्रमनिरास झाला. मुलीच्या कुटुंबियांना माहीत झालं की आपल्या मुलीचे गावातीलच एका खालच्या जातीच्या मुलाशी प्रेम प्रकरण सुरू आहे. माऊली हा त्या मुलीपेक्षा खालच्या समाजातून येत होता. याची माहिती कळताच मुलीच्या कुटुंबियांची तळपायाची आग मस्तकात गेली. मुलीच्या घरच्यांना हे प्रेमसंबंध अजिबात मान्य नव्हते. त्यांचा या गोष्टीला कडाडून विरोध होता. त्यांनी सर्वात पहिल्यांदा मुलीचा माऊलीसोबतचा संपर्क तोडला. पण तरीही प्रेयसी मुलगी माऊलीशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करायची. माऊलीच्या आईच्या म्हणण्यानुसार ती मुलगी एकदा माऊलीच्या घरी येऊन मला इथेच ठेवून घ्या म्हणत होती. पण माऊलीच्या घरच्यांनी तिची समजूत काढून तिला परत तिच्या घरी माघारी पाठवलं होतं. पण याच घटनेमुळे समाजात आपल्या घरादाराचं नाक कापलं जाईल या भीतीने मुलीच्या घरच्यांनी माऊलीला कायमचं संपवायचं ठरवलं. एक दिवस मुलीच्या घरच्यांनी एका ओळखीच्या व्यक्तीकरवी माऊलीला बोलावणं धाडलं. माऊली घरात आराम करत बसलेला होता. त्याच्या घरच्यांनी बोलावलंय म्हटल्यावर माऊली एका हाकेत घरातून बाहेर पडला. घरातून निघालेल्या माऊलीला माहीत नव्हतं की आपण ज्यासाठी जातोय तिथे आपल्याला मारण्यासाठी काही जण वाट बघत बसले आहेत. मुलीच्या वडिलांनी माऊलीला पाहताच त्यांच्या रागाचा पारा चढला आणि काही कळायच्या आतच माऊलीला कमलाकर डुरे, गोपाळ डुरे, गोविंद खेडकर, मनोज उपाडे, कुमार उपाडे, बालाजी खेडकर, रंगनाथ डुरे आणि अजून दहा ते पंधरा जणांच्या टोळक्यानं काट्या आणि रॉडनं मारहाण करायला सुरुवात केली. मारहाण इतकी जबर होती की माऊली जागेवरच रक्तबंबाळ झाला आणि तिथंच त्याची शुद्ध हरपली. इकडे काही लोकांनी माऊलीच्या आईवडिलांना निरोप दिला की तुमच्या माऊलीला खूप मारहाण करण्यात आली आहे. हे ऐकून त्यांच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी माऊलीच्या दिशेनं धाव घेतली. माऊलीचे आईवडील तिथे पोहोचेपर्यंत मुलीच्या वडिलांसह सगळे तिथून पसार झाले होते. माऊली खाली रक्तबंबाळ अवस्थेत पडला होता. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण त्याची स्थिती गंभीर होती, त्यामुळे त्याला लातूरला हलवण्यात आलं. मारहाण इतकी जबर होती की माऊली कोमात गेला होता. त्याच्या अंगावर सर्व ठिकाणी वार करण्यात आले होते, पाय फ्रॅक्चर करण्यात आले होते. दोन तीन महिन्यापासून त्याच्यावर उपचार सुरू होते. तो मृत्यूशी झुंज देत होता. शेवटी त्याची ही झुंज अपयशी ठरली. दोन महिने उपचार करण्यासाठी शेतीवाडी विकण्याची वेळ आली. लाखो रुपये घातले, मात्र पोरग वाचलं नाही असं मृत मुलाच्या काकांनी सांगितलं. शेवटी त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर आता त्याच्या हत्येचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. माऊलीच्या घरच्यांनी आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी या घटनेत लक्ष घातलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार ज्या दिवशी माऊलीला मारहाण झाली त्या दिवशी घटनास्थळी पोलीस तब्बल दोन ते तीन तासानंतर आले. दोन दिवस माऊली शुद्धीवर होता. या काळात पोलिसांनी त्याचा जबाब घेतला नाही. त्यानंतर माऊली कोमात गेला. त्यानंतर दोन महिने सातत्याने उपचार केल्यानंतर सुद्धा त्याच्या प्रकृतीत सुधारणा झाली नाही. सहा जानेवारी रोजी माऊलीचा मृत्यू झाला. पोलिसांनी त्याच वेळेस जबाब घेतला असता तर आरोपींच्या विरोधात ठोस पुरावा मिळाला असता. मात्र पोलिसांनी यात तत्परता दाखवली नाही. यामधील दोषी लोकांना कडक शासन व्हावं हीच आमची मागणी आहे, असं मत माऊलीचे चुलते चंद्रसेन सोट यांनी व्यक्त केलेलं आहे. म्हणजे मागच्या काळापासून महाराष्ट्रात वेगवेगळ्या हत्याकांडाची जोरदार चर्चा सुरू आहे. काही दिवसांपूर्वी एका भावाने अशाच प्रेम प्रकरणातून स्वतःच्या चुलत बहिणीला डोंगरावरून ढकलून दिलं आणि तिची हत्या केली. त्याची थोड्याफार प्रमाणात चर्चा झाली, पण माध्यमांनी या दुर्दैवी घटनेकडे मात्र साफ दुर्लक्ष केलेलं दिसलं. आता या गुन्ह्यातील आरोपींना कडक शिक्षा व्हावी हीच माऊलीच्या घरच्यांची इच्छा आहे. तुमच्या या घटनेबद्दलच्या भावना कमेंटमध्ये व्यक्त करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.